तो पहिला प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण पहिले ऐक, शिकवण शिक आणि मग तो येशू ख्रिस्तावर बोल. कारण त्यांची शिकवण आम्ही ही तुझ्यासारखंच अगोदर होतो, आम्ही पण सैराट करणारच आहोत. ती भाषा आम्हाला बोलू नकोस, कारण आम्ही सैराट करणारे होतो पण ते आम्ही सोडून दिलेलं आहे. पण तो आम्हाला सैराट करायला लावू नकोस. तुझी जर हिंमत असेल तर त्याने इथं समोर यावं. दुसऱ्याला काय सांगतोय सैराट करा, तुला जर सैराट आमचा करायचा असेल समोर यावं, राम कांबळे त्याच्या समोर आहे. जर दोषी नसताना हे पडळकर जर आमच्या पालकाला त्याच्यात गोवत असतील तर त्याला आम्ही सुट्टी देणार नाही, त्यांना मान्य करणार नाही आम्ही.
जात आहे. ही वास्तविकता नाही आहे. आणि त्यांचंही आरक्षण बंद करण्याचा प्रयत्न केला जात आहे. जे शेड्यूल कास्ट मध्ये आज
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ऋतुजा राजगे या आत्महत्या केलेल्या महिलेच्या संदर्भामध्ये ख्रिश्चन धर्मगुरूंनी त्या धर्म स्वीकारण्यासाठी दबाव आणल्याचा आरोप करत या धर्मगुरूंचा सैराट करावा आणि 11 लाख रुपयांचं माझ्याकडून बक्षीस घेऊन जावं असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. आणि या संदर्भात या विरोधात समस्त Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील ख्रिश्चन समाज एकवटलेला आहे आणि त्यांनी या गोपीचंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात हा ख्रिश्चन बांधव, ख्रिश्चन बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. लहान मुलं, महिला, पुरुष आणि विशेष म्हणजे भर पावसामध्ये हे आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. आपल्याबरोबर आता ख्रिश्चन धर्मियांचे काही धर्मगुरू आहेत, काही नेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की मागण्या त्यांच्या काय आहेत आणि नक्की काय मागणी करणार आहेत. आपल्या बरोबर आहेत राम कांबळे सर, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहणार आहे, काय राहणार?
आज समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आज इथं कलेक्टर ऑफिस येथे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. प्रमुख मागणी ही आहे, जे गोपीचंद पडळकर जे बोललेले आहे त्याचा निषेध व्यक्त करतो प्रथमतः. पण त्यापूर्वी ज्या ऋतुजा राजगे यांची आत्महत्या झालेली आहे त्यांच्या दुःखामध्ये संपूर्ण ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत.
परमेश्वर त्यांना सांत्वन करो ही आमची भावना आहे. आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करत होतो. पण एक मागणी ह्या ठिकाणी करतो, ऋतुजा राजगे यांची आत्महत्या झाली त्याला कारणीभूत कोण आहेत याची CBI मार्फत चौकशी व्हावी असं मोर्चाच्या वतीनं निवेदन आहे. प्रशासनाला माझी मागणी आहे की त्याची चौकशी CBI मार्फत व्हावी आणि ज्याच्या ज्याच्यामध्ये ते दोषी असतील, कोण दोषी असतील तर त्या दोषीला कडक कारवाई केली पाहिजे. आणि जर आमचा पालक जरी त्याच्यामध्ये जरी दोषी असला तर त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. पण जर दोषी नसताना हे पडळकर जर आमच्या पालकाला त्याच्यात गोवत असतील तर त्याला आम्ही सुट्टी देणार, त्यांना मान्य करणार नाही आम्ही. आणि म्हणून पडळकरच्या विषय बोलत असताना पडळकरनी जे सांगितलेलं आहे की आमचा सैराट करू, सुपारी देऊ, या ठिकाणी पडळकरना एक इशारा देऊ इच्छितो. आज ख्रिश्चन बांधव हा इंडियन ख्रिश्चन आहे, भारतीय ख्रिस्ती आहे आणि हा मूळ निवासी आहे, फॉरेन मधून आलेला ख्रिस्ती बांधव आहे. हे आम्ही मागासवर्गीयच आहे. मांग असतील, महार असतील, ढोर असतील, कोण चांभार असतील, ते ख्रिश्चन झालेत का? आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताचा मार्ग कळलेला आहे, त्याची शिकवण कळलेली आहे, त्या शिकवणीमध्ये आम्ही आलेलो आहे. पण पडळकरांना मी सांगू इच्छितो की तो पहिला प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण पहिले ऐक, शिकवण शिक आणि मग तो येशू ख्रिस्तावर बोल. कारण त्यांची शिकवण आम्ही ही तुझ्यासारखंच अगोदर होतो, आम्ही पण सैराट करणारच आहोत. ती भाषा आम्हाला बोलू नकोस, कारण आम्ही सैराट करणारे होतो पण ते आम्ही सोडून दिलेलं आहे. पण तो आम्हाला सैराट करायला लावू नकोस. तुझी जर हिंमत असेल तर त्याने इथं समोर यावं. दुसऱ्याला काय सांगतोय सैराट करा, तुला जर सैराट आमचा करायचा असेल समोर यावं, राम कांबळे त्याच्या समोर आहे, ये तो सैराट करायला.
आज तुम्ही
आज आम्ही मागणी यासाठी करतो की या ठिकाणी ख्रिश्चन बांधव भयभीत झालेला आहे, ख्रिश्चन बांधव भयभीत झालेला आहे. त्यांना ज्या पालक कुटुंबांना पालकांना फोन येतात सारखे की कुठं आहेत, काय झालं, असा भयभीत समाज झालेला आहे, पालक भयभीत झालेले आहेत, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. Gopichand पडळकरची गोपी
Gopichand पडळकर यांनी या समाजातले जे काही सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत त्यांच्या चौकशी करावी, त्यांचे दाखल्यांची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे.
करून द्यात की चौकटी करून द्यात. आमचा हा ख्रिस्ती धर्म जो आहे, धर्म त्याला म्हणत नाहीत, एक शिकवण आहे. तो धर्मांतर येशू ख्रिस्त धर्मांतर करण्यासाठी नाही आलेला, तो जीवन बदलायला आलेला आहे, मार्ग द्यायला. मार्ग सत्य आणि जीवन मीच आहे हे प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन आहे आणि त्या मार्गात आम्ही आलेलो आहे. जरी कोण म्हणत असेल आम्ही ह्या देशातले मूळ निवासी आहोत, आम्ही ह्या देशातले मूळ निवासी, जात आहे आमची ती, पण आम्ही हा मार्ग बदलला, आम्ही मार्ग ह्याच्यामध्ये गेलोय. म्हणून काय ते आम्हाला अटका संविधानाने दिलेल्या अधिकारांना आम्ही त्याच्यामध्ये आहे.
आज तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे जे त्यांना वक्तव्य केलेलं आहे, बेकायदेशीर आणि बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आमच्या चर्चेस ना संरक्षण मिळालं पाहिजे आणि आमच्या पाळक लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. प्रमुख मागणी त्याच्यामध्ये आहे की ऋतुजा राजगे याची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे. या मागण्या आम्ही या मोर्चाच्या वतीनं देतो आणि त्या पद्धतीचं निवेदन तुम्हाला देत आहे. तेव्हा इथून पुढं मान्य फडणवीसांना माझं निवेदन आहे, या मोर्चाच्या द्वारे सांगू इच्छितो की तुमच्याद्वारे सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात देशात, या महाराष्ट्राचे गृहमंत्री तुम्ही आहात, मुख्यमंत्री तुम्ही आहात आणि या महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं जर वातावरण होणार असेल, तुम्ही जर त्याला जर पाठीशी घालणार असेल तर तुमचा हात आहे असा आमचा आरोप आहे तुमच्यावर. आमचा तुमच्यावर विश्वास आहे, ख्रिस्ती बांधवांचा तुमच्यावर विश्वास आहे, फडणवीस आहे. पण तुम्ही जर अशा पद्धतीनं वातावरण करत असाल आणि त्याला पाठीशी घालत असेल तर आम्ही गप्प बसणारी माणसं नाही आहे. आणि या ठिकाणी ख्रिश्चन बांधवांचा एक इशारा आहे त्यांना, जर हे थांबलं नाही, पडळकरला जर तुम्ही थांबवलं नाही तर हे पूर्ण महाराष्ट्रातला ख्रिस्ती बांधव मंत्रालयात जाणार आणि मुख्यमंत्र्यांना त्याचा जाबी अधिवेशनावर जाणार, ही आमची घोषणा राहणार आहे.
आपल्याबरोबर आता मिरज चर्चचे पाळक आहेत चोपडे साहेब, आपण त्यांच्याशी बोलूया.
नक्की काय मागणी आहे? कारण अशा तऱ्हेची वादग्रस्त वक्तव्य होत आहेत, पाळकांचा सैराट करा, त्यांचा खून करा, त्यांचे हातपाय तोडा, अशी मागणी एका आमदाराकडूनच होते, संवैधानिक पद असणाऱ्या आमदाराकडून होते. तुम्ही पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरे पाहता आजच्या या परिस्थितीमध्ये समस्त ख्रिस्ती समाज या ठिकाणी ज्या उद्देशानं आणि ज्या विश्वासानं या ठिकाणी आलेला आहे तो विश्वास म्हणजे देशातील संविधानावर आणि देशातील कायद्यावर आहे. ख्रिस्ती विश्वासणारा ख्रिस्ती धर्मगुरू या नात्याने आम्ही त्यांना क्षमा केलेली आहे, पण देशाच्या संविधानाप्रमाणे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर जे लोकप्रतिनिधी आमदार पडळकर साहेब आहेत त्यांच्या वक्तव्याची चौकशी व्हावी आणि ज्या माध्यमातून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे त्याची चौकशी होऊन देशाच्या संविधानामध्ये आणि कायद्यामध्ये धमकी देणाऱ्या बाबतीत जी काही तरतूद आहे त्या न्यायव्यवस्थेप्रमाणे या आमदार पडळकर साहेबांच्यावर सक्त कारवाई व्हावी हीच आमची विनंती आहे. ख्रिस्ती समाज हा शांततेचा आहे, प्रीतीचा आहे, क्षमेचा आहे. आजपर्यंत ख्रिस्ती समाजानं कोणत्याही प्रकारे देशातील संविधानाच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचं कार्य केलेलं नाही, कोणाला त्रास होईल, कोणाला कष्ट होईल असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. उलट पक्षी देशाच्या विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचा सिंहाचा वाटा आहे, स्वातंत्र्यामध्ये ख्रिस्ती समाजाचा वाटा आहे, देशाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचा वाटा आहे. आणि असा हा ख्रिस्ती समाज देशाच्या हितासाठी देशामध्ये राहून काम करत असताना त्याच ख्रिस्ती समाजाला जर परकेपणाची भावना मिळत असेल तर यापेक्षा कोणतीही खेदाची गोष्ट नाही. कारण की हा भारत देश आहे, या भारत देश हा विविध धर्मांनी, विविध संस्कृतीने नटलेला देश आहे आणि मी या देशाचा नागरिक आहे, मी भारतीय ख्रिस्ती आहे आणि माझा ख्रिस्ती धर्म जो आहे तो 150 वर्षापूर्वीचा नाही, तर माझा ख्रिस्ती धर्म जो आहे पहिल्या शतकामध्ये संत थोमा येशू ख्रिस्ताचा अनुयायी, त्याद्वारे हा ख्रिस्ती विश्वास या देशामध्ये आलेला आहे. म्हणून कोणीही आम्हाला परराष्ट्रीय म्हणू नये, मी या देशाचाच आहे आणि माझ्या देशाच्या संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे माझा विश्वास निवडण्याचा आणि घटनेतील कलम 25, 26, 27 प्रमाणे माझा विश्वास प्रसारित करण्याचा आणि मला कोणता विश्वास स्वीकारायचा आहे आणि त्याप्रमाणे चालायचा आहे, हा ज्या घटनेनं मला अधिकार दिलेला आहे त्या घटनेनं हा समस्त ख्रिस्ती समाज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमचा या देशावरची घटनेवर विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांवर आमचा विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळेच आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गानं आमचं जे अंतःकरण आहे, आज धर्मगुरूंचं जे हृदय आज रडत आहे ते व्यक्त करण्यासाठी आम्ही या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहे. आणि जर या देशातील महाराष्ट्रातील जर प्रशासन हे निर्णय घेण्यासाठी असक्षम होत असेल तर आमच्या देशाचे सन्माननीय पंतप्रधानजी हे देखील आमचेच आहेत, त्यांना आमच्या समाजाने मतदान देखील केलेलं आहे. आणि म्हणून जर इथं जर न्याय मिळत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये दिल्ली या ठिकाणी जंतर मंतरवर जाऊन संपूर्ण ख्रिस्ती समाज माननीय पंतप्रधान मोदीजींना हे निवेदन देणार आहे. आणि या प्रसार माध्यमातून माझ्या तमाम धर्मगुरूंच्या वतीनं मला आज आपल्याला हे सांगायचं आहे, जर इथून पुढच्या कालावधीमध्ये माझ्या एकाही ख्रिस्ती धर्मगुरूच्या केसाला जर काही धक्का लागला तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमच्या तक्रारीची वाट बघू नका, आमच्या कंप्लेंटची वाट बघू नका. जर माझ्या धर्मगुरूला कोणत्याही प्रकारे त्रास झाला तर पहिला गुन्हा पडळकरांच्यावर दाखल करावा आणि त्यानंतर त्यांच्या बरोबर जे आहेत आणि जे याला साथ देत आहेत त्यांना दाखल करावा. कारण की मी या देशाचा आहे आणि जर या देशामध्ये मला असुरक्षितता वाटत असेल तर संविधानानं मला अधिकार दिलेला आहे आणि त्याच अधिकाराची अंमलबजावणी करण्यासाठी माझे सर्व ख्रिस्ती समाज बांधव, माझ्या बहिणी आणि सर्व आमची लेकरं, तरुण सर्व मंडळ्या या ठिकाणी एकत्रित आहेत आणि ही सुरुवात आहे. जर याला लवकरच आळा नाही घातला तर हे आंदोलन इथून पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या टप्प्यात जाईल आणि महाराष्ट्र शासनाच्या अधिवेशनामध्ये जाऊन आम्ही आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडू. धन्यवाद.
खरं तर बघायला गेलं ऋतुजा राजगे हे जे प्रकरण आहे या प्रकरणाबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी जो आक्षेप घेतलेला आहे आणि या धर्मगुरूंना 11 लाख रुपयांचं पारितोषिक या निमित्तानं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि या संबंधामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि खरं तर त्यांचं जे पद आहे आमदारकीचं ते रद्द झालं पाहिजे. त्याशिवाय ऋतुजा राजगे हिची जी आत्महत्या झालेली आहे त्या आत्महत्येची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. आणि खरं तर जे राज्याचे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी या आमदार गोपीचंद पडळकर यांना पाठीशी घालू नये, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील ख्रिस्ती बांधव एकत्र येईल, एकवट येईल आणि मंत्रालयावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा इशाराही या निमित्ताने देण्यात आलाय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.